आज आपण कोकणातली रेसिपी बघतोय, ती म्हणजे वालाचं बिरडं कसं बनवायचं ही रेसिपी. कोकणात सण असो, छोटासा कार्यक्रम असो, ही भाजी आवर्जून केली जाते. बनवण्याची पद्धत प्रत्येकाची वेगळी असली तरी खायला एकदम चवदार असते. कशी बनवायची तर रात्रीचेच आपल्याला सफेद जे कडवे वाल असतात ते भिजत घालायचे, म्हणजे रात्रभर चांगले भिजले जातात. दुसऱ्या दिवशी सकाळी निथळून एखाद्या कपड्यामध्ये बांधून ठेवायचं एक दिवसभर. त्यानंतरनं त्याला असं मोड येतात. मोड आलं की पाण्यामध्ये दहा पंधरा मिनटं घालून परत ठेवायचं आणि नंतरनं वरची जी साल असते ती अगदी पटकनी पाण्यामध्ये अशी चोळली हाताने तरी निघून जाते. तर अशा पद्धतीने त्याच्या अशा डाळिंब्या निघतात. याला आपण वालाच्या डाळिंब्याची भाजीसुद्धा म्हटली जाते. त्यानंतरनं मोड आले की त्याची चव खूप छान लागते. दुसरी गोष्ट म्हणजे हे शिजवताना जास्त अजिबात शिजवायचं नाही, फक्त आपल्याला याला तीन शिट्ट्या घ्यायच्या, दोन किंवा तीनच शिट्ट्या घ्यायच्या. शिजवताना यामध्ये हळद आणि मीठ आवर्जून घालायचं, कारण हे वाल जरासं उग्र असतात, कडवे असतात आणि उग्र असतात, त्यामुळे हळद आणि मीठ घातलं की त्यामधला उग्रापणा जो असतो तो अगदी कमी होतो. व्यवस्थित घालून घ्यायचं आणि शिजवताना सुद्धा याला थोडंसं पाणी घालायचं, जास्त पाणी अजिबात घालायचं नाही. डब्यामध्ये, कुकरमध्ये मात्र तुम्हाला इथे पाणी घालायचं आहे. दोन किंवा तीन शिट्ट्या घेऊन आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता शिजण्या शिजायला लावलेले आपण, वेळ जास्त लागणार नाही आहे, तोपर्यंत आपण इथे फोडणीची तयारी करून घेऊया. तीन पळ्या तेल घातलेले आहे. तीन चांग तेल चांगलं गरम झालं त्यामध्ये जिरी मोहरी घालायची आणि जेवढा तुम्हाला बारीक कांदा चिरता येईल ना तेवढा कांदा तुम्हाला इथे बारीक चिरून घालायचा आहे. एक मोठा कांदा मी चिरून घेतलेला आहे, तो घातलेला आहे, कढीपत्ता घातलेला आहे. हलकासा कांदा परतला की तीन चार कोकमचे मोठे तुकडे ज्या घालायचे यामध्ये, किंवा कोकमचे आगळ जरी तुम्ही इथे एका चमचा घातला तरी चालेल, पण मग ते शेवटी घालायचे जेव्हा आपण मसाले घालतो तेव्हा. आता इथे मी आगळ घालणार नाही आहे, तर इथे डायरेक्ट मी कोकमचे तुकडे घातलेले दोन चार. अप्रतिम चव लागते, आंबट तिखट छान त्याची एक चव लागते. त्यानंतर ना टोमॅटो एक वाटी बारीक चिरून यामध्ये घालायचा आहे. टोमॅटोसुद्धा चांगला परतून घ्यायचा आणि नंतर ना यामध्ये मसाले घालायचे. मसाले जे आपण नेहमीच्या भाजीला घालतो अगदी तेच मसाले आपल्याला यामध्ये घालायचे आणि दोन चमचे आपल्याला यामध्ये घालायचा आहे टोमॅटो सॉस आपल्याला यामध्ये घालायचा आहे. म्हणजे आंबट, गोड, तिखट अशी हलकीशी चव लागते ह्या भाजीला, अप्रतिम लागते. थोडंसं पाणी घालायचं आहे, मीठ घालायचं आहे, हलवून चांगलं असं तेल सुटेपर्यंत हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. आधीमध्ये असं हलवून चांगलं असं मॅच करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता एकदम असं पावभाजीसारखी त्याची ग्रेव्ही बनून तयार झालेली आहे. आता इथे मी घेतलेला आहे टोमॅटो चिली सॉस दोन चमचेभर इथे घालून घेतलेला आहे, तो सगळ्यात शेवटी मी इथे घातलेला आहे. परत एकदा हलवून घ्यायचं आहे. इथे बघू शकता मसाल्याचं जे टेक्स्चर आहे ना ते अगदी असं परफेक्ट आलं पाहिजे. त्यानंतर ना इथे तुम्ही बघू शकता वाल शिजायला लावले होते, एकदम तीन शिट्ट्यामध्ये मऊसूद असे शिजले गेलेले आहे. जास्त शिजू नका, जास्त शिट्ट्या घेऊ नका, नाहीतर त्याचा गाळ होईल. नंतर ना आपल्याला छान मसाल्यामध्ये हे घालून घ्यायचं वाल आणि हलवायचं. जास्त पातळ करू नका, जास्त कोरडी करू नका, थोडीशी ती ओलसर ठेवा, कारण ही जी कडेवाल्याचे भाजी आहे कडवे वालाची ही थंड झाली, गार झाली की कोरडी होते. वाल जे असतात ना ते उग्र असतात, पाणी शोषून घेण्याचं प्रमाण जास्त असतं त्यामध्ये, त्यामुळे कोरडी होऊन जाते. म्हणून आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे आणि थोडी चांगली ती अशी लपथपीत आपल्याला ठेवायची आहे, जेणेकरून ती गार जरी झाली तरी ती उग्र कोरडी झाली नाही पाहिजे, अशी ओलसर राहिली पाहिजे. झाकण ठेवून छान पाच सहा मिनटं आपण वाफेवरती याला परत एकदा मसाल्यामध्ये शिजून घेतलेले वाल बघू शकताय, छान कलर आलेला आहे. अगदी पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल एवढी ती जबरदस्त लागते आणि छान खायला लागते. मस्त अशी थंडी पडते, थंडीमध्ये कोकणामध्ये हा पदार्थ ही भाजी आवर्जून केली जाते. एखादा सण असो, छोटासा कार्यक्रम असो, ही भाजी आवर्जून केली जाते. आज आपण मस्त कोकणी स्पेशल असं वालाचं बिरडं कसं बनवायचं ही रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली. आवडली लाईक शेअर नक्की.